Navnath Bhaktisar अध्याय 15वा. Kanifnath आणि मारुती यांचे भांडण आणि कानिफनाथाचे स्त्रीराज्यात आगमन. आज आपण ऐकणार आहोत अत्यंत रोमहर्षक, अध्यात्मपूर्ण आणि विलक्षण चमत्कारांनी भरलेला हा अध्याय. गोरक्षनाथ आणि Kanifnath या उभयतांनी 12 वर्ष बद्रिकाश्रमास तपश्चर्या केली. ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करावयाकरता निघाले. पण कोठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून टपटपा पाणी पडत होते. अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते. गोरक्षनाथ फिरत फिरत गौड बंगाल्यात गेल्यावर हेलापट्टणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला. तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला. तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षनाथ मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागला. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता, पण Jalandharnath या नावाचा एक गोसावी आला होता. तो सूर्यासारखा तेजस्वी, आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहायचा. गावातील लोकांच्या गायींसाठी तो रानातून गवत आणायचा. तो येथे सुमारे 1 वर्ष होता, पण मग तो कोठे गेला कोणालाच माहिती नाही. आणि ही गोष्ट आज साधारण 10 वर्षापूर्वीची आहे. ही गोष्ट ऐकून गोरक्षनाथांच्या मनात अनेक विचार उठले. कदाचित गुरूंनी नाव बदलून ठेवले असेल, मी तप सोडून त्यांच्या शोधात फिरू नये म्हणून. या कल्पनांनी त्याचे मन व्याकुळ झाले. तेव्हा गावकऱ्यांनी त्यास समजावत म्हटले, ईश्वर कृपेने तुझी आणि गुरुची भेट होईल, तू चिंता करू नकोस. नंतर गोरक्षनाथ भिक्षेस गेला. तो ज्या ठिकाणी Jalandharnath पुरले होते तेथे गेला. अलख असा शब्द उच्चारताच आतून आदेश असा आवाज आला. गोरक्षनाथाने विचारले, आपले नाव काय? उत्तर आले, मला Jalandharnath म्हणतात. जालंधरनाथांनीही विचारले, तुझे नाव काय आणि तुझे गुरु कोण? गोरक्षनाथ म्हणाला, माझा गुरु Machhindranath आणि मला गोरक्ष म्हणतात. गोरक्षनाथांनी पुढे विचारले, गुरुजी, तुमची ही अवस्था कशी? जालंधरनाथांनी सर्व कथा सांगितली. ती ऐकून गोरक्षनाथ रागाने पेटला. गोपीचंद राजाचे सर्वस्व नष्ट करावे अशी त्याची तयारी झाली. पण Jalandharnath म्हणाले, असे करू नकोस. माझ्या आणि तुझ्या शिष्य कानिफनाथाची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास हे वर्तमान सांग. तो येथे येऊन Nathpanth ाचा उत्कर्ष करेल आणि मला या खांचेतून बाहेर काढेल. तू आता तीर्थयात्रेस जा. गोरक्षनाथ आदेश घेऊन निघाला आणि जगन्नाथास गेला.
इकडे Kanifnath कानिफा गावोगावी उपदेश करीत होता. लोक भाविकतेने त्याचे शिष्य होत होते. त्याच्याबरोबर 700 शिष्य सतत असत. ते पुढे चालत असता स्त्री राज्याच्या आसपास पोचले. त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वश्रुत होते. शिष्य भयभीत झाले. परंतु गुरु कानिफांचा निर्धार ठाम होता. कानिफाने स्पर्शास्त्र मंत्र करून भस्म 3 दिशांना फेकले. स्त्री राज्याकडे जाणारा मार्ग मोकळा आणि बाकी सर्व दिशा बंद. त्याने सांगितले, मला स्त्री राज्यात जावयाचे आहे. तो देश अत्यंत कठीण. तेथे Maruti Bhubhukaar करतो. जर माझ्यावर तुमचा विश्वास असेल तर न घाबरता माझ्या संगतीने या. ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत जावे. 700 शिष्यांपैकी फक्त 7 जण उरले. इतर मागे परतू लागले. पण स्पर्शास्त्राने ते जागच्या जागी खिळले. हातपाय जमिनीला चिकटले. कानिफाने 7 शिष्यांना त्यांच्याकडे पाठवले. त्यांनी पाठीवर दगड ठेवले. दगडही चिकटले. ते रडू लागले. शेवटी त्यांनी पश्चात्ताप केला. आमचा भ्रम दूर झाला. गुरुचा प्रताप समजला. कानिफाने दया करून त्यांना मुक्त केले.
यानंतर रात्री सेतुबंध रामेश्वराहून Maruti Bhubhukaar करीत स्त्री राज्यात जात होता, पण कानिफांच्या स्पर्शास्त्राच्या क्षेत्रात अडकला. तरीही तो महाप्रबळ असल्याने मुक्त झाला. तो म्हणाला, हे Nathpanth आचे लोक मच्छिंद्रनाथास बोध करतील, त्यामुळे मी त्यांना रोखणार. त्याने महाविशाल रूप धारण केले. भुभुकाराने आकाश भरून गेले. शिष्य घाबरले. कानिफ म्हणाला, धीर धरा, काहीही होवो तुम्हाला धक्का लागणार नाही. कानिफाने वज्रास्त्र सोडले. मारुतीने पर्वत फेकले. ते चूर्ण झाले. कानिफाने कालिकास्त्र, अग्न्यास्त्र, वासवास्त्र, वायवास्त्र सोडले. प्रळय माजला. मारुती जेरीस आला. मग त्याने पित्याची, वायूची स्तुती केली. वायू प्रकट झाला. मोह जडला. अग्न्यास्त्र समुद्रात आदळले. पाणी उकळू लागले. समुद्र देवता प्रकट झाली. शेवटी मारुती मूर्छित होऊन पडला. वायू म्हणाला, नाथांशी युद्ध नको. वाताकर्षण विद्या यांच्याकडे अपार आहे. सख्य कर. समुद्रानेही तसेच सांगितले. मारुती, समुद्र आणि वायू तिघेही कानिफनाथाकडे गेले. युद्ध थांबले. त्यांनी सख्य केले. मारुती म्हणाला, मच्छिंद्रनाथास इथे पाठवले आहे. ते जेरीस येऊ नयेत एवढीच माझी चिंता. तुमच्यावर माझा विश्वास बसेल असे वचन द्या. कानिफाने वचन दिले. ते तिघेही आपल्या ठिकाणी परतले.
प्रातःकाळी Kanifnath शिष्यांसह स्त्रीराज्यात गेला. राजधानी शृंगाल मुरुडी. तेथे Machhindranath राणी मैनाकिनीसोबत सिंहासनावर विराजमान. कानिफ आले असल्याचे कळताच Machhindranath दुःखी झाले.
गोरक्षनाथाने नाव बदलून मला घेऊन जाण्यासाठी आला की काय, असा विचार Machhindranath पालखीत बसून भेटायला गेले. दोघांची हृदयस्पर्शी भेट झाली. ओळख पटली. खूप संवाद झाला. मच्छिंद्रनाथांनी कानिफनाथाला राजवाड्यात नेले. एक महिना मोठ्या आदराने त्यांची सेवा केली. अशा रीतीने या अध्यायात Kanifnath, मारुती, वायू, समुद्र आणि Nathpanth आच्या अद्भुत लीला आपल्यासमोर येतात. Nathpanth आचा तेज, त्यांच्या सिद्धींचे प्राकट्य आणि गुरुनिष्ठेचे महत्त्व या अध्यायात उत्कटपणे दिसते.